अ, मित्रांनो, समोरच बघताय नवापाडचा गुलाल किंग अ, सचाबाई, ज्याने आता या सीझनला एकतीस गुलालांचा मान पटकावलेला आहे आणि खरोखरच आज एक चांगली गाडी पळाली उसाटण्याच्या मैदानामध्ये आणि आज देखील गुलाल झाले. शेठ शेठशी बोलूया. शेठ, नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना आपलं.
माझं नाव श्रीकांत शिवदास जोशी, नवापाडा डोंबिवली.
अ, दादा, आपली गाडी कोणाच्या नावानं पळतं?
माझी ना गाडी पळते माझ्या मुलाच्या मुलीच्या नावाने, समायरा श्रीकांत जोशी.
हं. अ, दादा, सचाबाईबद्दल सांगा ना. आज अ, शर्यत झाली, एक चांगली प्रेक्षणीय बिनजोड होती. अ, बिनजोडबद्दल सांगा ना.
आजची शर्यत आमची झाली मैत्रीपूर्ण शर्यत होती.
हं.
अं, आपले बारके शेठ पाटील एक्सेलचे आणि त्यांना सुंदर भुंडा ग्रुपचा शाहीर होता पैरा.
हं.
ॲक्च्युली माझी आणि बारके शेठची गाडी होत नाही, पण माझ्या पैरावाल्यांनी नाव फिरवलेलं आणि मी अर्ध्या रस्त्यात होतो. तर बरं, आता नाव फिरलं तर फिरू दे, आपण मैत्रीपूर्ण खेळू, बैलच पळणार आहेत, बाकी आपली दोस्ती अरे आपल्या जागी, काही विषय नाही.
बरोबर दादा, आज कुठं ना कुठं तरी मैत्रीपूर्ण शर्ती होणं पण गरजेचं आहे. आणि बघा, आता बरेचसे असे संबंधामध्ये पण शर्ती होत नाही, पण अं, असंच प्रत्येकाशीच पण अं, बघा मैत्री आणि संबंध एकत्र आहेत, कुठेतरी शर्ती पण आपल्या कमी होतील.
हो, हल्लीचं तसंच झालं हो, सगळीकडे मित्रच निघतात, शर्यत तरी करायची कोणाशी, कोणावर नाव फिरवायचं कोणावर नाही. तर काय एक मैत्रीपूर्ण शर्यत खेळतो आपण. बारक्या शेटची आणि माझी गाडी पैरात पण पळते. आज माझी त्यांच्या विरोधात पळाली, पुढे पैरात पण पळेल. ते आपले मित्रासारखेच एकदम, काय नाही.
हम्म.
आणि नेहमी याच्या पुढे अशाच गाड्या होत राहणार, काय नाही.
दादा, सच्याबाई बघतो आता सध्या अं, एकदम टॉपला बोलते या सीझन, हा सीझन पण गाजवलाय. अं, सच्याबाईबद्दल सांगा ना, खरेदी वगैरे कुठून गेलेली आपण?
सच्चा भाई, आम्ही मूळ खरेदी आमची गोविंदा आगोने चाळीसगावचे, त्यांच्या दावणीतनं आपण खरेदी केला आहे.
हम्म.
आणि आमचे उमेश भाऊ पाटील रोकड्याचे आणि राकेश भाऊ पाटील रोकड्याचे, त्यांच्याकडे बैल असतो आपला चाळीसगावमध्ये.
हम्म.
आणि आता मुंबईमध्ये घेतल्यापासून सच्चानी आम्हाला अक्षरशः म्हणजे एवढं नाव आमचं उंचावर नेलं, आमच्या गावाचं आणि माझ्या मुलीचं आणि आमच्या पूर्ण ग्रुपचं, गजा ग्रुप नवापाडा डोंबिवलीचं एवढं नाव नेलं आहे त्यांनी खूप कमी वेळामध्ये. आताच आमचं दुसराच वर्ष चालू आहे आणि आज मुंबईमध्ये नामचीन छकड्या लोकांमध्ये आज त्या सच्चानी या नंदीनी आमचं एवढं वर नाव नेलं की आज मैदानात गेल्यावर सगळे आम्हाला आदराने पुकारतात, आवाज देतात.
हम्म.
ही एक ओळख त्यांनी निर्माण करून दिली आम्हाला.
अं, दादा, सच्याबाई आपल्या दावणीला नव्हता तुम्ही तेव्हा पण तुम्हाला नाद होता. कोणत्या बैलांच्या सोबत असायचे किंवा कोणकोणते बैल आवडते तुमचे?
सच्चाच्या अगोदर पण आमचा गजा होता, गजाचं पण खूप नाव आहे, महाराष्ट्र केसरी बैल आहे.
बरोबर आहे.
सध्या भिवरीमध्ये आहे, आबासाहेब गायकवाड यांच्या दावणीला आहे.
हम्म.
आणि त्याच्या अगोदर बगीरा होता. पण आपला शौक नवीनच आहे. यापूर्वी आमची काकांची बैलं पळायची, अनंत नारायण जोशी नवापाड्याचे, ते आता आपल्यामध्ये नाही आहेत, पण कुठेतरी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या शौकमध्ये पुढे चाललोय.
हम्म. तर पैऱ्याच वगैरे कोण बघत असतं आपल्या सच्याबाईचं?
पैऱ्याचं नियोजन सगळं करतो आ- निकितेश जोशी.
हम्म.
पैऱ्याचं आणि मेन सगळं सूत्र त्याच्या हातात आहेत. निकितेश जोशी माझा पुतण्या आहे आणि हा वरद, हे पूर्ण पैऱ्याचे हे करतात.
हम्म.
आणि सच्याचे सांभाळणी आणि देखभालमध्ये तर जास्ती करून चिनू आणि भावेश, हा माझा पोरगा आहे भावेश पुतण्या, याचा या चार व्यक्तींचा दोनशे टक्के योगदान आहे माझ्या शौकमध्ये.
हम्म.
यांच्याशिवाय माझा शौक नाही आहे.
अ, काय वय होतं तेव्हा जे- जेव्हा नंदीची खरेदी झाली?
सच्या घेतला आपण तेव्हा जवळजवळ एक तीन साडेतीन वर्षाचा होता.
हम्म.
चौथा दात लावलेला त्यांनी, आता तो पुरा झालाय, आता सहा दाती झालाय.
अ, दादा बघा एवढं सगळं पलतंय, मग आता अपेक्षा काय ठेवलेली आहे तुम्ही सच्याबाईकडनं?
सच्या बाईकडनं आता काय अपेक्षा नाही, चांगला पळतोय गुलाला. ते एवढा गुलाल कुठला म्हणजे एवढ्या कमी टाइम मध्ये कुठल्या नवीन गाडा मालकाचं नाव केलं नाही कुठल्या बैलाने, एवढं आपल्या दुसऱ्याच वर्षामध्ये, म्हणजे पहिलाच वर्ष याचा माझ्याकडे, त्यांनी माझं खूप नाव केलंय.
हम्म.
आज मला त्याकडनं काय अपेक्षा नाही, फक्त तो पळत राहावा, आम्ही त्यासाठी पूर्ण आमचा दोनशे टक्के एफर्ट्स देऊ.
हम्म. काय अनुभवलंय दादा तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये? नवीन आहात तुम्ही आता या क्षेत्रामध्ये.
बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगली मित्र कमवले, दोस्तीयारी केली, अमुक अमुक गावांमध्ये पण आज लोक आपल्याला ओळखतात. ही ओळख आम्ही कमवली, ही दोस्तीयारी कमवली. आज कुठेही गावात गेलो तर मानपान भेटतो, मैदानात आलो तरी सत्कार होतो.
हम्म.
का? कारण या नंदीनी एवढं नाव केलं त्यामुळे, या नंदीमुळे आपली ओळख आहे आज.
हम्म. अ, दादा बघा बिंजोडची जी गाड्या असतात ना ते नावं देऊन अ, कोणतरी नाव फिरवतो किंवा असं असतं, पण तुम्ही शून्यापासून सुरुवात केली म्हणजे तुम्हाला अगोदरपासून बघा तुम्ही शर्यती जमवण्यापासून केले, काय अनुभव आलाय पायऱ्यासाठी तुम्हाला?
अहो सुरुवातीला तर आमचा आतला बैल होता गजा, त्याला तर अक्षरशः पैरेच भेटायचे नाही. मग ते कंटाळून कंटाळून आता झालं का, आता करायचं काय? तर या येत्या सीझनमध्ये आम्ही विचार केला बरं आपण पावसाळी आपण खरेदी करू पब्लिकच्या बैलाची. तर आमचा सच्यावरती लक्ष होता. माझे मित्र आहेत राकेश पाटील आणि उमेश पाटील रोकड्याचे, त्यांनी या बैलावरती लक्ष होतं त्यांचं.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं की श्रीकांत शेठ असा असा बैल आहे, आपल्याला घ्यायचा आहे. तर आम्ही गेलो तिकडे आणि याची खरेदी केली. आणि सच्च्या दावणीला आल्यापासून पब्लिकने पळतो तो ठाम, किती पब्लिक असू ते पब्लिकचा भिताड येतो.
हम्म.
हा आल्यापासून मला फुरसत नसते पायऱ्याची, पण मी असं नाही मी कधी कोणाला नाराज नाही करत. एक टाइम अशी पण होती की आपल्याला पैरा द्यायचे नाही कोण लोक, पण मी जास्तीत जास्त लोकांना पैरा देतो. आपला सच्चा तुम्ही बघा त्याच्या व्हिडिओत, त्याच्या आयडी मध्ये प्रत्येक वेळी वेगळ्यात पैरा असतो.
हम्म.
माझा प्रत्येकाला बैल द्यायचा प्रयत्न असतो. जे आपल्यासोबत झालंय ते कुठल्या दुसऱ्या छकडा मालकासोबत होता नाही कामा.
अ, बरोबर दादा, आज तुम्हीच प्रत्येकाला पायऱ्या देता, पण तुमची पण अशी एखादी इच्छा असेल ना का बाबा आम्हाला या या पायऱ्यामध्ये पळायचं, असं आहे का काय?
असं काय नाही, तो त्याची जेवढी रेंज आहे ना त्या हिशोबांमध्ये आपण बैल पळू आपण.
हम्म.
असं काय कुठला बैल असं काही इच्छा नाही. चांगल्याच बैल त्याला पैरे चांगले येतात.
हम्म. दादा सी
जर एखाद्या याच्यापेक्षा चांगला मोठा पैरा आला तर आम्हाला काय आवड नसणार. मोठा पैरा भेटला तर आम्ही शंभर टक्के हाकलू त्याच्यामध्ये.
अ,
आमच्या बैलाला आतापर्यंत एकही मोठा पैरा झाला नाही. फक्त एक पबजी एक पैरा आहे जो माझा मोठा भाऊ आहे जितू शेठ मानेरकर.
हम्म.
पबजीच्या व्यतिरिक्त एकही मैदान, एकही मोठ्या मैदानाचा पैरा भेटला नाही मला मोठा बैल.
दादा कुठल्या साईडनं म्हणजे पलतं फिक्स खांदा?
आपला सचा पळतो, डावी खांदी फिट पळतो एकदम पब्लिकने.
डावी खांदा पीठ पलतं.
आणि हा एक जितू शेठ असा व्यक्ती आहे तर त्यांनी मला एका शब्दावर मला बैल दिला.
ओके, पब्लिकने ना?
त्याच्या व्यतिरिक्त मला मोठा पैरा झाला नाही आतापर्यंत. बैलाच्या जवळजवळ तीस बत्तीस गुलाल आहेत चालत, म्हणजे कंटिन्यू गुलालच, गुलाल किंग नावच ठेवलंय आम्ही.
हम्म. अ, दादा बघा आता अ, आता एवढं सगळं बैल नाव करतो, मग तुम्ही एफर्ट लावता की, की एखादा मोठा पैरा आपण स्वतःहून विचारावा किंवा असं काहीतरी?
शंभर टक्के आम आमचा पण बैल पळतो, आम्हाला पण शंभर एक लोक फोन करतात पैऱ्यासाठी, पण मी मी सुद्धा फोन करतो चांगल्या पैरासाठी, पण काय काय जे छकडा मालक आहेत ते आपस आपसमध्येच बैल पळवतात, एखाद्या नवीन बैलाला पुढे येऊन देत नाही. मी बऱ्याचशा गोष्टी बघितल्या, जे आपल्या आपल्या माहितीतले लोक आहेत तेच आपल्याला पैरे देतात, आपल्याला असा वाढ पैरा अजून लागलेला नाही.
अ, खरोखर दादा, म्हणजे बघा या क्षेत्रामध्ये जशा चा-, अ, चांगल्या गोष्टी आहेत तसा म्हणजे आपल्याला एक मन देखील, अ, दुखावलं जातं कुठं ना कुठं तरी, पण राहू दे, येणारा काल, अ, आपलाच असतं.
वाईट गोष्टी पण नाही
चांगल्या गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवून आपण पुढे चालायचं असतं. सीझन संपतोय दादा, आता मागे बघताय ढगाळ वातावरण झालंय, थोडे दिवसांनी पाऊस पण पडणार आहे.
पडणार आहे.
सच्याचं नियोजन घाटावरती कसं चाललंय?
सच्याला आता घाटावर पाठवायचं कन्फर्म नाही, जाणार तर चाळीसगावला राकेश पाटील यांच्या दावणीलाच जाणार. आणि आज जी शर्यत झाली ना, ॲक्च्युली किरण शेठ माझे मित्र आहेत, वांगणीचे चांगले मित्र आहेत, आमची आत्ताच मैत्री आहे त्यांच्याशी, आत्ताची म्हणजे जास्ती जुनी मैत्री नाही, म्हणजे चांगले मित्र आहेत त्या, ते पण मला कधी पण शब्दावर बैल देतात.
हम्म.
आज त्यांचा बैल इथे येणार होता, मी बोललो शेठ आज आपलीच गाडी पळवायची आणि आपण गुलाल घ्यायचा. मागच्या वेळी आपला गुलाल झाला नव्हता, पण यावेळी आपण शंभर टक्के गुलाल घेणार. आणि ते सच्चा आणि अर्जुन वांगणीचा किरण शेठ शेलार यांचा त्यांनी आज गुलाल मिळवला.
अ, दादाशी दोन मिनिटं बोलता. शेठ नमस्कार, अ, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव निकितेश श्रीधर जोशी, नवापाडा.
हां. अ, दादा बघताय तुम्ही आता या बैलगाडा क्षेत्रामध्ये दादांसोबत नेहमी असता, तुमचं पण कुठं ना कुठं तरी या बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, मोलाचा अ, वाटा आहे या आपल्या सच्याबाईच्या मागे. काय काय अनुभव केलाय तुम्ही या क्षेत्रात?
आम्हाला अनुभव खूप आले असे, चांगला चांगला बैलगाडावाल्यांना आम्ही फोन करतो, आम्हाला बैल देत नाही ते. किती जणांकडनं बैल मागितले आम्हाला देत नाही. हा अनुभव आलेला आहे. मोठे बैलगाडावाले आपल्याला बैल देत नाही.
हम्म. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सच्याबाईकडनं काय अपेक्षा ठेवली आहे?
सच्चा भाईनी आमची सर्व अपेक्षा पूर्ण केलेली आहे आतापर्यंत. चांगलेच पैरे करतोय आम्ही आणि खूप सारे गुलाल झालेले आहेत आमचे.
हम्म. अ, दादा बघा आज या मैदानामध्ये कितीतरी नंदी आलेली अपेक्षा घेऊन, पण लवकरच गुलाल झाले. मग दुसरी शर्तीचं काय नियोजन चालू आहे का तुमचं?
दुसऱ्या शर्तीत आता नाव पडलंय, बघू नाव फिरवायचा विचार चालू आहे, बघू आता काय होतं.
हम्म. अ, दादा शून्यापासून तर आता नाव देणे नाव फिरवणे इथपर्यंत म्हणजे बिनजोडला गेलता तुम्ही, अ, काय अनुभव होता? म्हणजे बघा अगोदर आपण शर्यती जमवायचो, त्याच्यानंतर कुठून कुठेतरी आता नाव देऊन नाव फिरवतो पण.
आता बैल आपला चांगला पाहायला लागल्यामुळे बघून शर्यती जमत नाही, त्याच्यामुळे नाव फिरवायला लागतं. अनुभव खूप सारा आलेला आहे. बैलगाडी क्षेत्राचा नाद करा पण माज करू नका असं मी सांगतो सर्वांना,
अ, दादा कशा प्रकारे माज नाही केला पाहिजे आपण? नाद तर आपण करतोय.
कारण की नाद करतोय पण आज आमचा बैल पळतो पण आम्हाला पैरे नाही मिळत आहेत. खूप सारे चांगले चांगले छकडेवाले बैल देत नाहीत, त्याच्यामुळे बाकी काय नाही.
हम्म. हम्म.
किंवा नाव द्यायला.
दादा हारल्याच्या नंतर कसा म्हणजे एक माहोल असतं? जीत तर तुम्ही बघितली, एकटेच गुलाल घेतलेले आहेत तुम्ही, पण कधी ना कधी तरी हार पण होता आपली, मग त्या टायमाला तुमची मनस्थिती काय असतं?
हार आपल्यामुळेच होते, बैल त्याच्याप्रमाणे शंभर टक्के चांगलाच पळतो. हार आपल्याचमुळे होते किंवा आपला पैरा चुकतो किंवा सुट्टी मेकर चुकतात, काहीतरी चुकतो, त्याच्यामुळे हार होते. नाही तर हार बैल चांगलाच पळतोय आपला.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.